मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव. कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. बघूया महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी किती कापूस बाजारभाव वाढला आहे. सर्वात जास्त कापूस बाजारभाव आज मिळाला आहे अमरावती या ठिकाणी सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी आजच्या मितीला मागच्या काही दिवसापेक्षा आजच्या मितीला कापूस बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांचा कापूस संपलेला आहे आणि आता महाराष्ट्रातील इतर ठिकाणी किती कापूस बाजारभाव मिळाला आहे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. सुरुवातीला जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा. पहिला बाजारभाव जो आहे देऊळगाव राजा, पाचशे क्विंटल आवक आली आहे. सात हजार तीनशे ते सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळालेला आहे. देऊळगाव राजा या ठिकाणचा विचार जर केला तर पाचशे क्विंटल आवक असून सर्वात जास्त बाजारभाव सात हजार आठशे रुपये आज देऊळगाव राजा या ठिकाणी मिळालेला आहे. त्यानंतर इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, सिंधी सेलू एकशे एक हजार नऊशे तीस क्विंटल आवक आली आहे. सात हजार शंभर ते सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सिंधी सेलू या ठिकाणी मिळालेला आहे. सर्वात जास्त आवक आज सिंधी सेलू या ठिकाणी एकोणावीसशे तीस क्विंटल, बाजारभाव सात हजार सहाशे रुपये. उमरेड सहाशे पाच क्विंटल आवक आली आहे. सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशे पाच रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. बाजारभावाचा विचार जर केला तर उमरेड या ठिकाणी सहाशे पाच क्विंटल आवक असून सात हजार दोनशे रुपये सर्वाधिक बाजारभाव. भद्रावती या ठिकाणी तीनशे पंचवीस क्विंटल आवक आली आहे. पाच हजार शंभर ते सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव भद्रावती या शहरामध्ये आहे. भद्रावतीचा विचार जर केला तर सरासरी बाजारभाव एक्कावन्न ते त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर रुपये आहे. त्यानंतर पुढील बाजारभाव जो आहे घाटंजी, सतराशे क्विंटल आवक आली आहे. सात हजार शंभर ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव घाटंजी या शहरामध्ये आहे. घाटंजीचा विचार जर केला एकाहत्तर ते पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी बाजारभाव बहात्तर त्र्याहत्तर रुपये या ठिकाणी आज पाहायला मिळाले. एकूण महाराष्ट्राचा विचार जर केला सत्तर प्लस आज सर्व ठिकाणी कापूस बाजारभाव आहे. इतर महत्त्वाच्या शहरांचा विचार जर केला अमरावती सात हजार पाचशे, भद्रावती सात हजार तीनशे, त्यानंतर घाटंजी सात हजार पाचशे, मौदा सहा हजार नऊशे, उमरेड सात हजार दोनशे, देऊळगाव राजा सर्वाधिक सात हजार आठशे, काटोल सात हजार शंभर, सिंधी सेलू सात हजार पाचशे. महाराष्ट्रातील कापूस बाजारभावातील लेटेस्ट बाजारभाव बघण्यासाठी, त्याचबरोबर सोयाबीन असेल, मका असेल, तूर असेल यांचे बाजारभाव लेटेस्ट बघण्यासाठी आपल्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी बघायला मिळतील. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका व आपल्या परिसरात आज काय बाजारभाव आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो.